निवडणुका तोंडावर आणि निकृष्ट कामांचा मुसाफिरी डांबराचा पातळ थर आणि 5 मिनिटांत खचलेला रस्ता, वंचित बहुजन युवा आघाडीचा प्रशासनावर आरोप. मिरजेचा विकास की भकास, नव्या रस्त्याची दुर्दशा ठेकेदाराच्या गाडीनेच उघड केली. सांगली मिरज परिसरात निवडणुका जवळ येताच प्रशासन आणि संबंधित विभागांकडून केल्या जाणाऱ्या घाईघाईतील व निकृष्ट दर्जाच्या कामांवर आता आरोपांचे वादळ उठले आहे. याचे ताजे उदाहरण म्हणजे वंटमुरे कॉर्नर परिसरात करण्यात आलेला नवीन रस्ता. फक्त काही मिनिटांपूर्वीच पूर्ण झालेला हा रस्ता अचानक खचल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे रस्ता खचल्यावर ठेकेदाराचीच मालवाहतूक करणारी गाडी त्या खड्ड्यात अडकली आणि या घटनेने संबंधित कामाचा दर्जा आणि कामाचा वेग यावर अनेक प्रश्नचिन्हे निर्माण केली आहेत. सांगली जिल्हा वंचित बहुजन युवा आघाडीचे जिल्हा महासचिव नवीन कुमार कांबळे यांनी प्रशासन आणि ठेकेदारावर जोरदार टीका केली आहे. त्यांच्या मते कोणताही मजबूतीकरणाचा पाया नसताना खडीकरण न करता फक्त डांबराचा पातळ थर मारून काम पूर्ण दाखवण्याचा प्रयत्न करण्यात आला. हे रस्ता बांधकाम नसून फसवेगिरी आहे, असा आरोप करत कांबळे यांनी या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करण्याची मागणी केली आहे. कांबळे यांनी पुढे सांगितले की सरकारी काम 12 महिने थांबलेले असते, मात्र निवडणूक तोंडावर दिसताच अचानक वेगाने रस्ते तयार करण्याचा घाट घालण्यात येतो. पण या कामाचा दर्जा काय, हे पहिल्या पावसात किंवा वाहनाच्या वजनात टिकणार की नाही हे प्रशासन तपासत का नाही, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. या घटनेनंतर स्थानिक नागरिकांमध्ये संतापाची भावना आहे. मिरजेचा विकास म्हणून जाहीर केल्या जाणाऱ्या कामांमधून अशा प्रकारची भकास परिस्थिती समोर येत असल्याने नागरिक, प्रशासन आणि ठेकेदार यांच्यातील संगनमतावरही प्रश्न उपस्थित करत आहे. वंटमुरे कॉर्नरजवळील हा प्रकार निवडणुका तोंडावर असताना होणाऱ्या कामाचा निकृष्टतेचा आणि शासकीय दुर्लक्षाचा जिवंत नमुना ठरल्याची चर्चा सर्वत्र रंगली आहे.
नमस्कार सांगलीकर, आज सांगली मिरज रोडवरील सर्वमंगल हॉस्पिटल याच्या समोरील जे काय रस्त्याचं काम चालू आहे, हे रस्त्याचं काम किती निकृष्ट झालेलं आहे हे पाहण्याचं एक उदाहरण या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतोय. हा रस्ता या ठिकाणी सुरू आहे आणि हे रस्त्याचं काम, या रस्त्याच्या झालेल्या कामावर या ठिकाणी मोठी हवा गाडी जात असताना हा रस्ता या ठिकाणी खचलेला आहे. पहा मंडळी, हे अशा निकृष्ट दर्जाचं काम जर या ठिकाणी होत असेल तर या ठिकाणी 7 वर्ष झालं सांगली, मिरज आणि कुपवाड शहरातील जनता खड्ड्यातून दिवस काढत आहे. आता तर कुठं अपेक्षा होती हा रस्ता चांगला होईल, पण या ठिकाणी हे असं निकृष्ट दर्जाचं रस्त्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे. पाहू शकता आपण ही गाडी कशी या ठिकाणी रुतलून बसलेली आहे. या ठिकाणी ना रस्त्याचं मुर्मीकरण केलं ना या ठिकाणी रस्त्याचं पूर्णपणे मजबूतीकरण केलं. हा रस्ता या ठिकाणी आपण पाहू शकताय.
हे असे निकृष्ट दर्जाचे काम या ठिकाणी इलेक्शन तोंडावर आलेलं पाहून केलं जात आहे. त्यातून काय बोध घ्यावा हे सांगली, मिरज, कुपवाड शहरातील जनतेनं ठरवायचं आहे.